नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भरपूर गुणधर्म असणारी आरोग्यदायी अशी कंटोल्याची रानभाजी बनवतोय. तर ही पावसाळ्यात आपल्याला भेटते भाजी, तर अशी काही भेटत नाही, पण पावसाळी येते ही भाजी. श्रावणच्या पहिले पहिले ही भाजी यायला लागते बाजारात. तर आता हे कंटोले आहेत, हे मी लहान लहान आहेत मस्त. आता यांना ना दोन पाण्याने स्वच्छ आपण धुवून घेऊया. ही पौष्टिक भाजी आहे, औषधी आहे, भरपूर गुणधर्म आहेत ह्या भाजीमध्ये. आणि तुम्हाला दुसरं सांगते, ही भाजी मला खूप आवडते. तर चला आता आपण हिला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले घेऊया. आणि हिला आहे ना आपण कापून घ्यायचे गोल गोल. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदाच माझी भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे जे बेल आहे तिलासुद्धा दाबा, म्हणजे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला कापायचे आहे. आणि जर काय आतमध्ये बिया बघा जून असतात कडक, तर त्या बिया काढायच्या नाही तर मग कापल्या जात नाही. बघा अशा पद्धतीने त्या बिया काढून घ्यायच्या आणि नंतर असे मी गोल गोल कापून घेते. मस्त सुकी भाजी बनवायची आहे. आणि पावसाळ्यात जेव्हा ही भाजी येते तेव्हा तुम्ही दोन तीन वेळा तरी खायलाच पाहिजे. आणि दोन बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत. चला तर आता इथे मी गॅस चालू करते आणि कढईसुद्धा ठेवून घेतलेली आहे. यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. आता बघा तेल छान गरम झाले. आता यामध्ये आपण मोहरी टाकूया फोडणीला. आणि मोहरी छान अशी बघा तडतडले. आता लगेच याच्यात कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे फक्त मऊ होईल असा, जास्त नाही. तर बघा कांदा आपला हा मऊ झालेला आहे. आता आपण जी भाजी चिरून घेतली ही टाकून घेऊया. आणि कांद्यासोबत हिला एक दोन मिनटं चांगली परतवून घ्यायची. सर्व चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅस बारीक करून आपण हिला दोन मिनटं होऊ द्यायची आहे. झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत. परत एकदा आपण चांगली भाजी मिक्स करून घ्यायची. तेलामध्ये चांगली परतून झाली ना का हिची चव पण छान वाढते.
आता इथे आपण अद्रक लसूण हे वाटून घेतलेलं आहे. आता आलं लसूण आपण यामध्ये टाकून घेऊया. मध्ये थोडीशी जागा केलेली आहे, तिथे तेल म-, मध्ये अशी जागा करायची आणि मग तिथे आलं लसूण टाकले म्हणजे आलं लसूण तेलाबरोबर चांगलं परतवायचं आणि नंतर मिक्स करून घ्यायचं. आता छान मिक्स झालेलं आहे बघा. पहिले आलं लसूण टाकलं ना तर ते काय होतं माहिती, कांद्याबरोबर कढईला खूप चिकट आणि खाली जळतं थोडंसं. तर आपण दोन तीन मिनटं चांगली परतून घेतल्यानंतर बघा आता भाजी अगदी थोडीच झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. तर मसाल्यामध्ये मी मिरची पावडर घेतले एक पाव चमचा. त्यानंतर धनाजिरा पावडर टाकायचे एक अर्धा चमचा धनाजिरा पावडर. मसाले आपल्या आवडीनुसार टाका, कमी तिखट खायचं असेल तर कमी टाका, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जसं खाता तसं टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं जिरं साब टाकले, फोडणीला नव्हतं टाकलं मी. हळद, गरम मसाला. आता आपण भाजीबरोबर मिक्स करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीमध्ये आपण अजिबात पाणी टाकणार नाही आहोत, एकही थेंब पाणी न टाकता ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे. सर्व मिक्स झालेले आहे बघा. आता आपण यावरती झाकण ठेवूया. अगदी एक दोन मिनटासाठी आपण एक वाफ काढून घेऊ आणि दोन मिनटानंतर आपण बघूया. तर या भाजीला बघा तेलही छान सुटलेलं आहे आजूबाजूला. आता परत एकदा आपण मिक्स करू. खूप जास्त तेल पण नाही टाकायचं आहे आपल्याला. आणि एकदा मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा आपण वाफ काढून घेऊ. आपण याच्यात पाणी नाही टाकलं आहे, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने मध्ये मध्ये आपल्याला सारखं वर खाली करून असं मिक्स करून घ्यायची भाजी. तर बघा भाजी छान आता ही मस्त शिजलेली आहे. थांबा आपण बघू आता. तर भाजी ही छान शिजल्या गेलेली आहे. यावरती मी झाकण ठेवले आणि लगेचच इथे एक चपात्या करून घेते. खरं तर ह्या भाजीबरोबर ना भाकरी खूप छान लागते खायला, मग तांदळाची असो, नाचणीची असू दे किंवा बाजरीची, पण भाकरी आणि भाजी छान लागते खायला. पण आज माझ्याकडे पीठ नाही म्हणून मी म्हणूनच मी चपात्या बनवते. तर इथे मी चार पाच चपात्या बनवून घेतल्या घेते. तर तुम्ही कशा करता बघा, आम्ही असं मध्ये तेल लावून त्यानंतर याचे पड करून आणि मग बनवतो.
मैत्रिणींनो, तुम्हाला थोडा तरी म्हणजे अशी ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक नक्की करा. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये असा मस्त सुकी भाजी आणि चपातीचा बेत आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, मध्ये मध्ये थोडं थोडं बोलताना चुकते तर समजून घ्या. तर बघा अशा मस्त मी लाटून घेतल्या आहेत. झाल्या आता आपल्या चपात्या, थोड्याच राहिल्या आहेत. आणि लगेचच आता मी गरमागरम चपाती आणि भाजी खायला बसणार आहे, कारण मलाही भूक लागलेली आहे. मला कंटोलीची भाजी आहे ना खूप आवडते मैत्रिणींनो, खूप आवडते. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली म्हणून, आणि आवडली तर लाईक करा. चला लगेच आता ताट करून घेते. मस्त भाजी आणि चपाती. आज वरण भात भाजी काही वरण वगैरे नाही केलेलं आणि भात पण नाही केलेला, फक्त भाजी चपातीच खाणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत चला जेवायला, या जेवायला. कशी वाटली भाजी ते पण सांगा. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.